चिपळूण शहरातील मध्यवर्ती एस टी स्टँडच्या मागे असलेल्या वीरेश्वर तलावात एक विचित्र तवंग पाहायला मिळतोय. याच सोबत पाण्यामध्ये बाटल्यांचा खच देखील साचलाय. संध्याकाळी तलावाकिनारी तळीराम दारू पिण्यासाठी बसतात आणि बाटल्या तिथेच टाकून जातात, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. काही महिन्यांपूर्वी येथील मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांनी तलावातील बाटल्या काढून परिसर स्वच्छ केला होता. यावेळी तलावाच्या सभोवती पालिकेतर्फे स्वच्छता केलेली दिसते, मात्र पाण्यात एक विचित्र तवंग आढळून आलाय. काही दिवसांपूर्वी अशाच तवंगामुळे या तलावातील सर्व मासे मृत झाले होते. एकीकडे काही मंडळी तलाव स्वच्छ राहावं यासाठी प्रयत्न करतात, तर काही तळीरामांमुळे याच तलावाची दुर्दशा झाल्याचं पाहायला मिळतंय. अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये.